नमस्कार.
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 कडू सर, राष्ट्रवादीचे जवळपास सर्व नगरसेवक भाजपात आणि शिवसेनेचे बहुतांश नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्यासोबत असल्यानं नवी मुंबईत ही लढत प्रत्यक्षात गणेश नाईक विरुद्ध एकनाथ शिंदे अशीच उरली आहे का सध्या?
हो, अगदी तसंच म्हणावं लागेल. आणि दोन्ही व्यक्तींविरोधात ही निवडणूक फिरते. खरं तर गणेश नाईक यांचा वर्चस्व गेले अनेक वर्ष राहिलेला आहे. तसं पाहिलं तर राजकारणामध्ये गणेश नाईक हे एकनाथ शिंदेजींना खूप सिनियर आहेत. पण एकनाथ शिंदेंनी त्यांचं अस्तित्व दाखवून देताना जे काही त्यांच्या मते बंड केला किंवा शिवसेनेच्या उबाठाच्या वतीनं त्यांनी गद्दारी केली, जी काही फूट महाराष्ट्रामध्ये पाडली असं म्हणता येईल. त्या दृष्टीनं पाहता सध्या राज्यामध्ये जरी भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदे शिवसेनेची युती असली तरी ती नवी मुंबईमध्ये होणे शक्य नाही. आज नाही, उद्या नाही आणि भविष्यातही होणार नाहीये. कारण कुठंतरी या दोन्ही नेत्यांमध्ये एकमेकांचा प्रचंड द्वेष आहे आणि त्या द्वेषामुळं दोघेही आजपर्यंत एकमेकावर टीका करतायत. मध्यंतरी एका बैठकीमध्ये ही युती होणार, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी त्यांच्यामध्ये मध्यस्थी करणार, शिष्टाई करणार असं वातावरण निर्माण झालं होतं. पण राजकीय नेत्यांच्या मनात काहीतरी वेगळं असतं आणि मीडियासमोर ते वेगळं बोलतात, याचा तो एक प्रत्यय होता. आणि आज असं झालंय की नवी मुंबईमध्ये दोघांच्या मधनही अग्नी जात नाहीये.
कडू सर, हाच धागा पकडून आपण मिलिंदजींकडे जाऊयात. मिलिंदजी, एकनाथ शिंदे आणि गणेश नाईक दोघंही राज्य मंत्रिमंडळामध्ये एकत्र आहेत, पण या महापालिकेच्या निमित्तानं जो प्रचार होतोय अत्यंत बोचरी टीका करतायत एकमेकांवरती. हे महायुतीसाठी भविष्यामध्ये धोकादायक नाही आहे का? आणि ती सध्या त्यांचं बलाबल तिथं वाढवण्यासाठी महापालिकेत त्यांचा काय होणार आहे प्रत्येक पक्षाला उपयोग?
बघा, असं आहे, मगाशी आता कडू जसं म्हणाले त्याप्रमाणे दोघांचा वैयक्तिकरित्या एकमेकांशी जमत नाही वस्तुस्थिती आहे. त्याचं सिंपल कारण आपण थोडंसं मागे जाऊया. गणेश नाईक जसं कडू म्हणाले त्याप्रमाणे हे एकनाथ शिंदे यांना खूप सिनियर आहेत. म्हणजे जेव्हा ठाणे जिल्हा एकत्रित होता त्यावेळेला पहिल्यांदा शिवसेनाचे पक्षप्रमुख म्हणजे जिल्हा प्रमुख जे होते ते मोदा जोशी होते, 2 नंबर साबीर शेख होते आणि 3 नंबर गणेश नाईक होते आणि त्यांच्यानंतर आनंद दिघे होते. आणि एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंचे शिष्य आहेत. त्यामुळे सिनियरिटी वाईज जर पाहिलं आपण तर लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे की गणेश नाईक किती वर्षापासून राजकारणात आहेत आणि त्याच्या पलीकडे जाऊन 3 वेळा ते ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री होते आणि आता एकनाथ शिंदेकडे पालकमंत्री पद आहे आणि गणेश नाईक मधल्या काळामध्ये राजकीय दृष्ट्या बाजूला पडलेले होते. आता पुन्हा त्यांचं मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे भाजपमध्ये गेल्यानंतर. त्यामुळे लक्षात एक गोष्ट घेतली पाहिजे की मधल्या काळामध्ये जी काय संधी एकनाथ शिंदेना मिळाली, गणेश नाईक म्हणतात त्याप्रमाणे की ही संधी जी होती त्यांना लॉटरी लागलेली होती आणि ही लॉटरी लागल्यानंतर ती पण थेट मुख्यमंत्री पदाची होती आणि मुख्यमंत्री पदाची लॉटरी लागल्यानंतर गणेश नाईक ज्या प्रभागामध्ये, ज्या एरियामध्ये राहतात नवी मुंबईमध्ये, तिथे सिडकोचं वर्चस्व आहे आणि सिडकोवरती संपूर्ण वर्चस्व नगर विकास विभागाचं होतं, जे एकनाथ शिंदेकडे अनेक वर्षांपासून त्याचं मंत्रीपद आहे. आणि त्यामुळे नवी मुंबईमध्ये जो विकास गणेश नाईक यांना अपेक्षित होता किंवा त्यांना जो काय म्हणणं होतं त्यांचं, ते त्यांचं म्हणणं ऐकून न घेता एकनाथ शिंदे यांनी नगर विकास खात्याच्या मार्फत परस्पर काही योजना राबवल्या. त्याच्यातली एक महत्वाचा विषय जो आहे तो असा आहे की नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये नव्याने जी 14 गावं समाविष्ट केली, जी पूर्वी कल्याण डोंबिवली पेक्षा बाहेर होती, म्हणजे पारसिकचा जो डोंगर आपण लक्षात घेतला, नवी मुंबईचा एक भौगोलिक क्षेत्र आपण लक्षात घेतलं तर एक पारसिकचा पूर्ण डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडे कल्याण डोंबिवली आहे. या पारसिकच्या डोंगराच्या पलीकडे असलेली कल्याण डोंबिवलीला जवळ असणारी 14 गावं जी श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघामध्ये येतात ती नवी मुंबई महापालिकेला जोडली आणि ती जोडताना नवी मुंबईमध्ये महत्वाचे नेते असणाऱ्या गणेश नाईक यांना सत्तेमध्ये असून, म्हणजे त्यावेळेला ते आमदार होते आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यांना विश्वासात न घेता, त्यांना न विचारता परस्पर जोडण्यात आली. या गोष्टीचा त्यांच्या मनामध्ये राग आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की नवी मुंबई महापालिकेचा पैसा त्या 14 अविकसित गावात जायचा असेल तर 6,000 ते 7,000 कोटींचा खर्च आहे, तेवढा पैसा नवी मुंबई महानगरपालिकेला शासनाने द्यावा आणि ती गावं जोडायला आमची काय हरकत नाही. आणि त्याच्या पलीकडे या ठिकाणी दोन बोगदे करून थेट दळणवळणाची सुविधा उपलब्ध करावी अशी त्यांची मागणी होती. हे संघर्षाचं त्यांचं मुख्य कारण आहे. आणि दुसरं संघर्षाचं मुख्य दुसरं कारण असं आहे की सिडकोमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सिडकोमध्ये संपूर्ण एक कल्ली कारभार एकनाथ शिंदे यांनी चालवला. नवी मुंबई महापालिकेमध्ये असणारी काही सिडकोची जमिनी आहेत, काही प्लॉट्स आहेत, काही आरक्षण आहेत, हे बदलण्याचा प्रयत्न केला असा आरोप आहे. प्रत्यक्षामध्ये ते आहे नाही आहे हे तपासावं लागेल, कारण त्या संदर्भामध्ये आता कायदेशीर बाबी सुरू आहेत. ही त्यांच्या संघर्षाची मुख्य मुख्य कारणं आहेत. आता एका राज्यातल्या एका मंत्रिमंडळात असणारे दोन महत्वाचे नेते एकमेकांच्या विरोधामध्ये लढत असतील, आता ही जी लढत आहे किंवा हे जे त्यांची तक्रार आहे, ही तक्रार थेट मुख्यमंत्री Devendra फडणवीस यांच्यापर्यंत गेलेली आहे. फडणवीस यांनी अद्याप मध्यस्थी केलेली नाही, मात्र ती करतील भविष्यामध्ये, एकत्र बसतील, राजकीय गरज असेल त्याप्रमाणे ते एकत्र राहतील नाही राहतील आपल्याला माहिती नाही, पण आज परिस्थिती अशी आहे ती संघर्षाची आहे.
कडू सर.